नमस्कार श्रोते हो, आज शनिवार 23 डिसेंबर रोजी पुढील राशींसाठी सर्जनशील दिवस असून या राशीला शुभलाभ होणार आहे. या राशीच्या लोकांची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि पैशांशी संबंधित योजना यशस्वी होतील. चला तर मग मेष ते मीन या सर्व राशींसाठी आजचा दिवस कसा असेल ते जाणून घेऊयात. मेष रास. 1. मेष राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता असून आज व्यवसायाच्या बाबतीत तुमचा दिवस चांगला जाणार आहे. 2. सरकारकडून तुम्हाला विशेष सन्मान मिळू शकतो. आज शुभ कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. 3. तुम्ही समाजासाठी जो खर्च कराल त्यामुळे तुमची कीर्ती वाढेल आणि मान सन्मान वाढणार आहे. भौतिक विकासाच्या अनेक संधी तुम्हाला आज मिळतील, त्याचा लाभ घ्या. वृषभ रास. 1. वृषभ राशीच्या लोकांना आज अनेक गोष्टीत फायदा होणार आहे. तुमचे मन नवीन योजना पूर्ण करण्यात गुंतलेले असेल. 2. कायदेशीर वादात यश मिळेल. सायंकाळच्या वेळी मनात एक प्रकारचा संभ्रम राहील, पण काळजी नसावी, ते थोड्या वेळेसाठी आहे. 3. कुटुंबात लवकरच शुभ कार्य होणार आहे, त्यामुळे घरात आनंदी वातावरण राहणार आहे. ऑफिसमध्ये ही अनुकूल वातावरण तयार होईल आणि तुमचे सहकारी तुम्हाला साथ देतील. मिथुन रास. 1. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय सर्जनशील आहे. आज तुम्ही महत्त्वाचे काम पूर्ण करण्यात संपूर्ण दिवस व्यस्त राहणार आहात. 2. जे काम तुम्हाला सर्वात जास्त आवडते ते काम करण्याची संधी तुम्हाला आज मिळणार आहे. आज खूप दिवसांनंतर कुटुंबासोबत रिलॅक्स होणार आहात. श्रोते हो, पुढे जाण्याआधी जर तुम्ही श्री स्वामींचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस नक्कीच आनंदात जाईल. 3. नवीन योजनाही मनात येतील आणि तुम्ही त्यावर कामही सुरू करू शकता. वरिष्ठांचे सहकार्य मिळविण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला खूप फायदा होईल. कर्क रास. 1. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस क्रिएटिव्ह असणार असून तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि मित्रांकडून सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल. 2. तुम्ही जे काही काम निष्ठेने कराल त्याचे फळ आज तुम्हाला मिळेल. अपूर्ण राहिलेली कामे मार्गी लागतील, तसेच आज तुमची सगळीकडे चर्चा देखील होणार आहे. 3. ऑफिसमध्ये तुमच्या विचारांनुसार वातावरण तयार होईल आणि तुमचे सहकारीही तुम्हाला साथ देतील. सिंह रास. 1. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस लाभदायक असून सामान्य दिवसांच्या तुलनेत तुम्ही थोडे व्यस्त असणार आहात.
2. धर्म आणि अध्यात्माच्या बाबतीत तुम्ही लेखन करत असाल किंवा तुम्हाला त्यात रुची असेल तर अभ्यासासाठी थोडा वेळ काढणे चांगले ठरेल. 3. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. रात्रीचा वेळ शुभ कार्यात व्यतीत होईल आणि खूप आनंद मिळेल. कन्या रास. 1. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज अतिशय सावध राहायला हवे. पैशांच्या बाबतीत कोणताही धोका पत्करू नये. 2. तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात संयम ठेवणे फार गरजेचे आहे. आजूबाजूच्या लोकांशी भांडण होणार नाही आणि कोणत्याही वादात तुम्ही पडणार नाही याची काळजी घ्या. 3. आज घरात काही शुभ कार्याची चर्चा होऊ शकते. नशिबावर विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने कृती करा. रात्री परिस्थिती सुधारेल आणि तुमचे काम चांगले होईल. तूळ रास. 1. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस लाभदायक असून कामाच्या व्यवहाराशी संबंधित सर्व वाद आज मिटणार आहेत. त्यामुळे तुम्ही सुटकेचा निश्वास टाकाल. 2. नवीन प्रकल्पावर काही कामे सुरू होऊ शकतात आणि नंतर तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक आणि आजूबाजूचे लोक तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेच्या बाबतीत काही समस्या निर्माण करू शकतात. 3. कोणाबरोबर ही वादात न पडता तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले आहे. वृश्चिक रास. 1. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय चांगला आहे. दिवसभर शुभलाभाची संधी तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही त्याचा लाभ घ्या. 2. आज तुमची कामे पटापट होणार असून त्याचा तुम्हाला फायदा होईल. कुटुंबात सुख, शांती आणि स्थैर्य राहील आणि तुमचा दिवस आनंदात जाईल. 3. नोकरी किंवा व्यवसायात काही नाविन्य आणू शकलात तर भविष्यात त्याचा मोठा फायदा होणार आहे. कामात आज काहीतरी नवीन करण्याची संधी मिळेल, त्यामुळे तुम्ही आनंदी असाल. धनु रास. 1. धनु राशीच्या लोकांनी आज दिवसभर सतर्क राहा आणि सावधगिरीने तुमचे प्रत्येक काम करा. व्यवसायाच्या बाबतीत आज थोडी जोखीम घ्यावी लागेल, पण त्याचा पुढे फायदा होईल. 2. दैनंदिन कामांच्या पलीकडे जाऊन काही नवीन काम सुरू करण्याचा तुमचा विचार आहे, त्याची सुरुवात करायला हरकत नाही. स्वतःसाठी काही पैशांची व्यवस्था करावी लागू शकते. 3. नवीन संधी तुमच्या आजूबाजूला आहे, ती ओळखा आणि त्याचा लाभ घ्या. प्रत्येक कामात सावधगिरी बाळगण्याचा हा सल्ला लक्षात ठेवा. मकर रास. 1. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सामान्य आहे. तुम्ही केलेल्या कामाचा फायदा तुम्हाला होणार आहे. 2. घरातील दैनंदिन कामे पार पाडण्याची जबाबदारी आज तुमच्यावर येणार आहे. मुलांच्या करिअरशी संबंधित महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागू शकतो. 3. प्रामाणिक राहा आणि नियमानुसार कामे करा. अनेक प्रकारची कामे एकाच वेळी हातात आल्यामुळे तुमचा कदाचित गोंधळ होऊ शकतो, तेव्हा जे तुमच्या फायद्याचे आहे तेच काम करा आणि समंजसपणे वागा.
कुंभ रास. 1. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक करायला हवी. हवामानातील बदलांमुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, तेव्हा खाण्यापिण्यात निष्काळजीपणा करू नका. 2. व्यवसायाच्या दृष्टीने दिवस आनंददायी राहील. घाईगडबडीत चूक होऊ शकते, म्हणून प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करा. 3. पैशांशी संबंधित बाबींमध्ये कोणाशीही आज व्यवहार करू नये, ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. मीन रास. 1. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फायदेशीर ठरेल. व्यवसायात जोखीम घेण्याचा परिणाम आज लाभदायक ठरेल. 2. संयमाने आणि तुमच्या मृदू वागणुकीमुळे समस्येत सुधारणा होताना पाहायला मिळेल. तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून आज तुम्ही अशा काही गोष्टी मिळवाल ज्याची तुमच्याकडे कमतरता होती. 3. एखाद्या संकटात सापडलेल्या व्यक्तीला मदत करता आली तर त्याचा तुम्हालाच फायदा होणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.